नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिठोरी अमावस्या दोन हजार चोवीस दोन सप्टेंबरला येत आहे आणि त्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आपली कोणतीही इच्छा असू दे, इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण या दिवशी म्हणजे ज्या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण जर दीपदान केले किंवा गुप्त हा उपाय केला तर आपल्याला आपल्या ज्या काही कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. आणि कसं आहे, प्रत्येक अमावस्याला आपल्याला उपाय करणं जमत नाही, प्रत्येक अमावस्याला प्रत्येकजण उपाय करतोच असं नाही, पण पिठोरी अमावस्या किंवा ज्या ज्या मोठ्या अमावस्या असतील त्या तिथीला आपल्याला हे उपाय मात्र नक्कीच करायचे आहेत. कारण यामुळे काय होतं, आपल्या आयुष्यातला जो अंधार आहे तो आपला निघून जाणार आहे आणि प्रकाशाचं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होणार आहे. त्यासाठी ज्या काही इच्छा असतील आपल्या त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे दोन सप्टेंबरच्या दिवशी. तर शक्यतो आपल्याला हा उपाय सकाळीच करायचा आहे आणि त्यासाठी बाजारातून एक दिवा घेऊन यायचा आहे. दिवा कसलाही चालेल तुम्हाला, पणती, आणि ती आपण बाजारातून विकत आणायची आहे. शक्यतो कुणालाही दाखवायची नाही आहे, कारण हा उपाय आपल्याला गुप्तपणे करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमची कोणतीही अडचण असू दे किंवा कोणतीही एखादी इच्छा असेल, खूप दिवसांपासून ती इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर या दिवशी आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. आता दिवा घरी आणल्यानंतर आपल्याला आपल्या घरामधलंच तेल घ्यायचं आहे. एका तुम्ही बॉटलमध्ये घ्या किंवा एका पिशवीमध्ये प्लास्टिकच्या घेतलं तरी चालेल. थोडंसं तेल घ्यायचं आहे, जेवढं त्या दिव्यामध्ये बसणार आहे तेवढं आपण तेल घ्यायचं आहे. आणि घरामधलीच जी वात असते आपल्या नवीनवाली वात घ्यायची आहे आणि ती वात घेऊन माचीस घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे. दिव्यामध्ये तेल तिथे घालायचं नाही, दिवा असाच नवीनच्या नवीन घ्यायचा आहे आणि वात तेल वेगवेगळं घ्यायचं आहे, माचीस घ्यायचं आहे आणि आपल्याला एखाद्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात कोणत्याही तुम्ही जाऊ शकता, तुमच्या घराच्या आसपास कोणतंही मंदिर असू दे तिथे आपण जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याकडे जे तेल आणलेलं आहे ते तेल त्या दिव्यामध्ये भरायचं आहे, वात घालायची आहे आणि माचीसने आपण तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या मंदिरामध्येच आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवासमोर हात जोडून उभे राहायचं आहे. त्यानंतर देवाला प्रार्थना करायची आहे आणि असं बोलायचं आहे की माझ्या अशा अशी इच्छा आहे आणि त्या इच्छापूर्तीसाठी मी हा दिवा दान करत आहे, हे दीपदान स्वीकार करून घ्या देवा आणि माझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण करा, असं म्हणून तो दिवा तिथे सोडायचा आहे आणि नमस्कार करून आशीर्वाद घेऊन आपल्याला घरी परत यायचं आहे. अशा पद्धतीने हा दीपदान केल्यामुळे आपल्या आयुष्यातली जी काही कठीण इच्छा आहे आणि ती तुमची लवकर पूर्ण होत नाही ती हळूहळू पूर्ण व्हायला सुरुवात होईल. नक्कीच हा उपाय खूप प्रभावी आहे, खूप शक्तिशाली आहे आणि अमावस्येच्या वेळेलाच हा उपाय करायचा असतो आणि पिठोरी अमावस्येसारखा योग पुन्हा नाही.
त्यामुळे हा योग आपल्याला सोडायचा नाही आहे, ही संधीसुद्धा आपल्याला सोडायची नाही आहे. आणि आपली कोणतीही कठीण इच्छा असू दे, कोणताही तुम्ही दिवा घेऊन या आणि तो नवीनच दिवा आपल्याला तिथे दान म्हणून द्यायचा आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.